शिर्डी नगरपरिषद निवडणूक 2025ची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारांनी नगरपरिषद कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आपले अर्ज दाखल करण्यास सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक 10 मधून सामाजिक कार्यकर्ते साईनाथ बनकर यांच्या सौभाग्यवती सौ संगीताताई साईनाथ बनकर यांनी ओबीसी महिला गटातून उमेदवारी अर्ज दाखल केला असून प्रभाग क्रमांक 10ची जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील असा विश्वास या निमित्तानं सौ संगीताताई साईनाथ बनकर यांनी व्यक्त केला आहे. याप्रसंगी साईनाथ बनकर यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
सर्वप्रथम मी शिर्डीकरांचे सगळ्यांना हार्दिक स्वागत करतो. आज आपल्या तब्बल 9 वर्षानंतर शिर्डी नगर परिषदेची निवडणूक आपल्याला लाभलेली आहे आणि तब्बल शिर्डी नागरिकांना 9 वर्षांनी मतदानाचा अधिकार भेटलेला आहे. आज आम्ही आमच्या 10 नंबर प्रभागामधून आमचे मित्र साईनाथ बनकर यांच्या सौभाग्यवती सौ संगीता बनकर यांचा आम्ही आज फॉर्म भरलेला आहे. तर मी आमच्या प्रभाग क्रमांक 10 मधून अ गटातून ओबीसीतून महिला प्रभागातून त्यांचा फॉर्म भरलेला आहे. तरी सगळ्या ज्या आमच्या प्रभागातील नागरिकांना आम्ही एक जाहीर नम्र विनंती करतो की आपण कृपया कृपया जास्तीत जास्त मतांनी त्यांना एक निवडून द्यावे आणि सगळ्यांनी आपला मतदानाचा अधिकार बजवावा. त्याचबरोबर संविधानाने जसा सगळ्या नागरिकांना मत द्यायचा अधिकार दिलेला आहे, तसाच सगळ्या नागरिकांना उमेदवारी करायचा सुद्धा अर्ज दिलेला आहे त्याला. त्यामुळे कोणीही या निवडणुकीला कुठल्याही दबावाला बळी न पडता आपला आपला अर्ज भरावा. एकदम खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक पार होई याची शाहीचरणी प्रार्थना करतो. आणि त्याचबरोबर नगर परिषद आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांचे सुद्धा, सीओ साहेबांचे मी आभार व्यक्त करतो, कारण की त्यांनी इतक्या सुंदर प्रकारे आज हे नियोजन इथं नगर परिषदमध्ये करून ठेवलेले उमेदवारांसाठी, तर त्याच्यामुळे पण मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
वार्ड क्रमांक 10, आज मी अपक्ष फॉर्म भरला तरी गणेशवाडीतील विठ्ठलानगर, पूनमनगर, शिक्षक कॉलनी, गोवर्धन नगर या सर्व मतदार बंधूंनी मला मदत करावी, हात जोडून ही नम्र विनंती.
मी संगीता साईनाथ बनकर आज दिनांक 15 तारखेला उमेदवारी अर्ज मी भरला आहे. प्रभाग क्रमांक 10 मधनं मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर मला सर्व माता भगिनींनी सहकार्य करावे हीच माझी विनंती आहे.